Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कळी
जे कळी आहे ना, कळी कळी निघत नव्हती.
कळी निघत नव्हती.
हां, पण ते समृद्धी वापरलं ना, त्याच्यामुळं कळीला एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला,
हा, त्यांनी फुगवण्यासाठी बा रामा कंपनीचं बायोसृष्टी सायझर नऊशे नव्याण्णव आणि रूट मॅजिक या ठिकाणी वापर केला आणि त्याच्यानंतर त्यांना त्यांना बदल बदल दिसला तुम्हाला.
बदल दिसला.
म्हणजे हे बायोसमृद्धी आणि काम करते का चांगलं?
हो, एकच नंबर, एकच नंबर.
एकच नंबर आहे का?
ते वापरलं ना आपण, त्याला डायरेक्ट कंट्रोल झालं.
म्हणजे तुम्हाला प्रमाणापेक्षा जास्त कळी वाटते, सेटिंग चांगली आणि कलर चांगला आहे.
सेटिंग कलर चांगला.
आतापर्यंत आपल्या रामा कंपनीने पाचशे सहाशे म्हणजे साडेतीनशे पासून सुरुवात आहे आपली, साडेतीनशे चारशे पाचशे सहाशे पर्यंत आपण साईज केलेली.
आपण ह्या वर्षी पूर्ण रामा ॲग्रो वापरणार आहे.
हो,
त्याचा रिझल्ट बघून शेतकरी ऑटोमॅटिक आपल्या आपल्यालाच विचारतील ना.
हा हा.
जैविकचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे.
शेतकरी मित्रांनो, डाळिंब म्हटलं की आपल्याला पाऊस येत असतोय, रोग असतात, त्याच्यामध्ये सेटिंगची आपल्या समस्या असते, रोगांचा पण जास्त प्रादुर्भाव असतो त्यामध्ये, त्यामध्ये तेल्या डांबऱ्या खरडा, तर अशा प्रकारच्याच आपण महत्त्व सेटिंगचे महत्त्वाची आपली अडचण असते. तर आपण आज अशाच एक बागेवरती उभे आहोत की त्या बागेला सुरुवातीपासून आपण रामा ॲग्रोटेक कंपनीचं आपण औषधं वापरलीत तर आपण त्या बागेविषयी यशोगाथा जी आहेत तर आपली इथे प्रगत शेतकरी श्री मुसमाडे सर आणि बाळासाहेब मुसमाडे सर, तर यांचे या ठिकाणी आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर आपले कंपनी प्रतिनिधी श्री संतोष भास्कर सरांनी या ठिकाणी यांना मार्गदर्शन केले, तर आपण यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना बागेमध्ये आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीने औषध वापरली तर त्यांना काय काय वापरली आणि त्यांना बदल काय दिसला. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार, संतोष मसमाडे, राहणार तांबेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
तालुका राहुरी. तर तुम्हाला आता आणि तुमचं नाव सांगा सर.
बाळासाहेब मसमाडे, मुक्काम पोस्ट तांबेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
बरं सर, बरं सर, तुमचं नाव. आपली रामा ॲग्रोटेक कंपनी तुम्ही आपली औषधं वापरली, म्हणजे आपल्या याच्या आधी तत्पूर्वी बागेला आपल्या अडचण काय होती सुरुवातीला?
म्हणजे
आणि कळी जे कळी आहे ना, कळी कळी निघत नव्हती.
कळी.
कळी निघत नव्हती.
हां, तर आपण ते समृद्धी वापरलं ना, त्याच्यामुळं कळीला एकदम जबरदस्त रिझल्ट आला समृद्धी.
बरं. हां, म्हणजे ते आपलं असं वाटलं सुरुवातीला ते झाडाची कॅनोपी नव्हती.
आणि झिरो साठ वीस सोडलं होतं.
हां, म्हणजे झाडाची कॅनोपी चांगली होती का? आपली कॅनोपी कॅनोपी चांगली होती,
चांगली म्हणजे कॅनोपी चांगली होती, पण कळी निघत नव्हती अशी.
कळी निघत नव्हती. बरं, मग आपण सुरुवातीला काय वापरलं आपल्या कंपनीचं?
या सर इकडं
झिरो साठ वीस आणि बायोसमृद्धी.
हां, झिरो साठ वीस आणि बाय समृद्धी.
एक
गेल्या वर्षी आपण याच्या साईजसाठी आहे ना बायोसृष्टी सोडलं होता ना, त्याचा रिझल्ट आपल्याला भरपूर आला होता.
हां, बरं. म्हणजे तुम्ही मागच्या वर्षी आपल्या कंपनीचं रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायोसृष्टी सायझर आणि रूट मॅजिक हे खालून पाण्यातून ट्रिप सोडलं होतं.
फक्त हा सायझर घेतला, एवढं घेतलं होतं. हा, त्याच्यानंतर आपल्या साईजला आहे ना एकदम जबरदस्त रिझल्ट आला होता. त्याच्यामुळे आपण ह्या वर्षी हे सम रामा रामा ॲग्रोचं प्रोडक्ट
शेतकरी मित्रांनो, सरांना, संतोष सरांना, बरोबर, संतोष सरांना संतोष सरांना मागच्या वर्षी त्यांनी रामा ॲग्रोटेक कंपनीचं त्यांनी फुगवण्यासाठी बा रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायोसृष्टी सायझर नऊशे नव्याण्णव आणि रूट मॅजिक या ठिकाणी वापर केला आणि त्याच्यानंतर त्यांना बदल बदल दिसला तुम्हाला.
बदल दिसला ना.
त्याच्यामुळे त्यांनी ह्या वर्षी त्यांना वाटले की आपल्या झाडामध्ये कळीचं सेटिंग वगैरे कमी, बरोबर आहे का?
हा
आणि तर तुम्ही आपल्या कंपनीचं आपले बाकीचे प्रोडक्ट आपण सुरुवात वापर चालू केले.
हम्म
त्याच्यामुळे आपलं रामा झिरो साठ वीस आसन, रूट मॅजिक आसन, त्याच्यानंतर बाय समृद्ध डाळिंब फेशियल आसन.
हा बायो समृद्धी, बायो समृद्धी. हम्म
म्हणजे हे बाय समृद्ध डाळिंब फेशियल काम करते का चांगलं?
हो, एकच नंबर त्याचा, एकच नंबर रिझल्ट.
एकच नंबर आहे का? हो सर, म्हणजे कळी काढताय की?
हो हा, हे काय भरपूर रिझल्ट आलेला आहे ना त्याचा.
हा, म्हणजे शेतकरी मित्रांनो, आम्ही फक्त बोलत नाहीये, या ठिकाणी लाईव्ह दिसतंय, बरोबर आहे का?
नाही नाही, लाईव्ह आहे ना, आपल्याला काही दबाव नाही कोणाचा, काही अडचण नाही.
<laughs> हा, मग तुम्हाला आम्ही काय तुम्हाला प्रेशर केलेलं नाही, हे फक्त तुम्ही हे दिसतंय मागं म्हणून तुम्ही बोलताय.
हा, नाही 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 नाही, आपल्याला मागच्या वर्षीच त्याचा रिझल्ट आला आणि त्याच्यामुळे आपण या वर्षी रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरायला चालू केलं.
हा, तुम्हाला मागच्या वर्षी रिझल्ट भारी भेटला म्हणून तुम्ही नाही का ह्या वर्षी सगळे रामा ॲग्रोटेक कंपनीचे तुम्ही प्रोडक्ट वापरले म्हणून तुम्हाला असं वाटलं रिझल्ट चांगला वाटलं, बरोबर आहे का?
हा, भारी भेटला चांगला. हम्म हो, रिझल्ट चांगला.
आता तुम्ही आता हे झिरो साठ वीस वापरलं, बाय समृद्धी वापरलं, हे रामा मॅजिक वापरले, रूट मॅजिक वापरले आणि निमकरण कसं वाटलं तुम्हाला निमकरणचा रिझल्ट?
हम्म रामा मॅजिक, फ्रूट मॅजिक वापरलं. निमकरंज मागच्या वर्षी निमकरंज वापरलं होतं आपण. आपल्या बागेवर तेल जास्त ऍक्टिव्ह झाला होता,
हां,
त्यांच्याकडे पाठवलं.
आपण भरपूर प्रयत्न केला होता, पण मग अशी माहिती मिळाली ना ते निमकरंज आहे म्हणून, ते वापरलं ना आपण, त्याला डायरेक्ट कंट्रोल झाला.
बरं. हां, म्हणजे तुम्ही मार्केटमधले तुम्ही बाकीचे पण प्रोडक्ट वापर वापरले, बरोबर आहे का?
वापरले होते वापरले होते, त्याचा रिझल्ट नाही आला तेलाला, पण याचा रिझल्ट जबरदस्त आहे निमकरंजचा.
पण तुम्हाला कसं वाटलं त्यावेळेस मग? शेतकरी मित्रांनो, सरांनी मार्केटमध्ये जे असणारे कंपन्या ज्या आहेत त्यांनी भरपूर प्रोडक्ट वापरले, पण त्यांना त्याचा तेलाला रिपोर्ट नाही आला.
हम्म
पण त्यांनी निमकरंज हे रामा ॲग्रोटेक कंपनीचं ओरिजिनल निमकरंज यांनी फवारणी केलं तर ते तेला जागा स्टॉप झाला, बरोबर आहे का?
हम्म जागेवर स्टॉप झालता.
आणि दुसरी गोष्ट मला आता आता समजा आपल्या बागेमध्ये कळी आता वाटते, आता मग कशी वाटते कळी तुम्हाला साधारणपणे किती कळी असेल झाडाला तरी पण?
भरपूर आहे, चांगली कळी आहे, झुपकेच आलेले आहे.
तेव्हा सर ते झुपके आले सगळे नाही, तीन तीन फळं आपण म्हणतो काय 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 पा चौकीतून एक एक कळी निघते असते, पण आपल्या या ठिकाणी आहे का नाही?
हा, ते प्रमाणापेक्षा जा, जास्तच आहे ते. हो, हम्म हम्म सेटिंग चांगलं, कलर चांगला आहे, कलर कलर हा कलर चांगला, शायनिंग चांगली,
म्हणजे तुम्हाला प्रमाणापेक्षा जास्त कळी वाटते, सेटिंग चांगली आणि कलर चांगला आहे, जो आमचा झालाय पूर्ण कलर चांगला आहे, शायनिंग चांगली झाला. आणि महत्वाचं म्हणजे पानामध्ये देखील तुम्हाला सांगतो की पानामध्ये पण कॅनोपी चांगली आहे आणि सेटिंग भरपूर प्रमाणात झाले. तुम्हाला असं काय वाटतं, किती अंदाज वाटतो तुम्हाला तरी पण किती सेटिंग असेल झालं तरी पण?
सेटिंग भरपूर प्रमाणात.
सेटिंग अंदाज
तरी शंभरच्या पुढे असेल तर एकशे वीस.
शंभरचे शंभरचे शंभर प्लस आहे,
हा, शंभरच्या पुढे कंप्लीट.
आपल्याला मग जास्त काही नाही, आपल्याला एका झाडाला वीस किलो जर माल निघाला असेल तर आपल्याला अडीचशे ग्रामचं फळ जर झालं तर आपल्याला ऐंशी फळाचं आपलं सेटिंग लागते.
शंभर प्लस आहे. हो.
कमीत कमी किती पाहिजे फळं? ऐंशी फळं पाहिजे. ऐंशी इंटू आपण समजा अडीचशे ग्रामचं फळ जर पकडलं आपण साईजला तरी पण आपलं वीस किलो माल तयार होतो एक कॅट माला.
हम्म. वीस किलो एक हम्म.
तसं आपण अडीचशे ग्रामचं नाही, आतापर्यंत आपल्या रामायण कंपनी पाचशे सहाशे म्हणजे साडेतीनशे पासून सुरुवात आहे आपली, साडेतीनशे चारशे पाचशे सहाशे पर्यंत आपण साईज केलेली. तर आपण ॲव्हरेज तुम्हाला सांगतो, आपण एक झाडा कमीत कमी पंचवीस ते तीस किलो माल आपण आपण आरामशीर काढू शकतो त्याच्या बा बाराच्या नुसार.
हां हां.
आता आपला किती बार आहे आता येऊ
यो तिसरा.
तिसरा.
तिसरा बार आहे, तर मग आपल्याला कमीत कमी पंचवीस ते तीस किलो फळ निघायला काय हरकत नाही.
काय
तसं म्हणजे आपण म्हणतो ना वीस किलो पंचवीस किलो तीस किलो, पहिल्या वर्षी दहा किलो पंधरा किलो, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी एक पंधरा ते वीस किलो, आणि आता तिसऱ्या वर्षी आपल्याला पंचवीस तीस किलो माल निघायला काही हरकत नाही, कारण झाडाची वाढ चांगली झालेली असती आणि परिपक्व झालेलं असतं झाड.
हा, काही हरकत.
तुम्हाला अजून काय बोलायचं?
नाही, काही नाही, चांगले रिझल्ट आहे.
आता आम्हाला मला सर आता असं विचारायचं, आता आपला तांबेर झालं, कानडगाव आणि हा वरचा पट्टा हा डाळिंबाचा पट्टा आहे आणि इथं जर बघितलं तर डाळिंबाचं क्षेत्र भरपूर आहे. तुम्ही इथल्या शेतकऱ्यांना काय सांगू शकतात? आपण आतापर्यंत केलेला खर्च, रासायनिकचा खर्च आणि त्यात आलेले आपले रिपोर्ट याची तफावत आणि तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता इथले?
आता आपण ह्या वर्षी पूर्ण रामा ॲग्रो वापरणार आहे.
हो,
त्याचा रिझल्ट बघून शेतकरी ऑटोमॅटिक आपल्या आपल्यालाच विचारतील ना भाऊ.
हा हा बरोबर आहे.
तर त्याचा रिझल्ट आल्यानंतर ऑटोमॅटिक शेतकरी हे घेणारच ना, असं आहे.
हा शेतकरी बरोबर आहे.
हां.
याच्यानंतर तुम्ही अगोदर निमकरंज वापरलं, सृष्टी वापरलं, त्याच्यानंतरच तुम्ही याच्या आमच्या विश्वास विश्वास ठेवला, बरोबर आहे की नाही?
हो हो
हा
तो तुम्हाला अपेक्षा आता कशी वाटतं तुम्हाला? म्हणजे समजा तुम्ही आता रामरेटचं तुम्ही म्हणले बा पाठीमागं आम्ही सृष्टी वगैरे वापरलं, मग तुम्हाला आता अपेक्षा काय आहेत आमच्याकडून या वर्षीमध्ये?
हो.
अपेक्षा काय?
अपेक्षा काय, साईज म्हणजे साईज वगैरे सेटिंग सेटिंग चांगली झाली पाहिजे बस.
सेटिंग चांगली झाली पाहिजे, चांगलं नाही का तुम्हाला म्हणतो झाड पूर्ण भरलं पाहिजे, सेटिंग झालं पाहिजे, चांगली साईज झाली पाहिजे.
हा, झाड पूर्ण भरलं पाहिजे. हो, चांगली साईज झाली पाहिजे.
तुम्हाला असं वाटतंय का रामरोटे करू करू शकते का?
करू शकते, करू शकते शंभर टक्के भरोसा आहे, त्याच्यामुळेच आपण एवढं हे केलं ना.
करू शकते ना, म्हणजे तुमचा भरोसा आहे आमच्यावरती. म्हणजे आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो, तुम्हाला भरोसा आहे का?
हां, हो, भरोसा आहे बा.
असं नाही ना, मार्केटला भरपूर लोक बोलतात नाही का आम्ही हे करू ते करू, पण आम्ही आत्मा असं वाटतंय का की रामरोटेचे,
तसे भरपूर जण आपल्याला बोलले होते, पण आपण विश्वास नाही ठेवला. आपल्याला जसं रिझल्ट आला ना आपण तेच वापरलं.
मग तुम्हाला वाटतंय का रामारोटेचा ग्रुप जो आहे तो म्हणजे नुसता बोलत नाही तर करून दाखवतो म्हणून तुम्हाला गॅरंटी हो?
हो. हम्म. नाही नाही, शंभर टक्के रिझल्ट गॅरंटी,
आता माझ्या सेटिंग झाली आता तुम्हाला गॅरंटी, साईज पण चांगली होणार आणि माल चांगला निघणार तुमचं, बरोबर आहे का?
शंभर टक्के, शंभर टक्के.
आणि तेलाला तर विषयच नाही काय अजिबात, म्हणजे रामबाण उपाय म्हणलं तर चालेल.
तेलाचं निमकरणचं एकदम राम रामबाण उपाय आहे तेलाचं.
हो सर, म्हणजे तेलाला करता तुमचं काय म्हणणं आहे, निमकरणचं काय म्हणणं आहे तुम्हाला काय वाटतं?
हो
चांगलं आहे ना, औषध
म्हणजे तेला करता चांगलं आहे, रामबाण उपाय आहे का?
आहे ना.
म्हणजे बाजाराच्या पेक्षा आपल्याला स्वस्त आहे का असं वाटतंय का फवारे बाहेरच्या पेक्षा?
हो हो, शंभर टक्के स्वस्त.
म्हणजे तुम्हाला दोनशे लिटर पाणी फक्त खर्च, तीनशे तीनशे एम एलचा तीनशे रुपये खर्च आहे आपला दोनशे लिटर पाण्याचा.
हम्म.
असं मार्केटला जगामध्ये कुठं असं औषध नाही किंवा भारतात तरी असं औषध नाही की नाही का ते स्वस्त एवढं.
नाही बरोबर आहे, पण त्याने डायरेक्ट त्याला स्टॉपच केला ना आपला गेल्या वर्षी.
टॉपच करते. स्वस्त आहे का महाग आहे ती?
स्वस्त आहे ना, बाहेरच्या प्रोडक्टपेक्षा चांगलं पोर्टेबल आहे ते एकदम आणि गॅरंटेड आहे रिझल्ट.
म्हणजे बाहेरचे आपल्याला म्हणजे निमकरण सगळ्यात स्वस्त आहे, बरोबर आहे का नाही? आणि गॅरंटी रिझल्ट आहे, स्वस्त नाही पण रिझल्ट दाखवतो. निमकरण असं साथीला डाळिंबाच्या बागेला तर तेलाला म्हणजे हरकत नाही आपल्याला हरवायला.
नाही, डायरेक्ट कंट्रोल कंट्रोलच होता ते.
शेतकरी मित्रांनो, आपल्या डाळिंबामध्ये उत्पादन घेत असेल जास्तीत जास्त किंवा डाळिंबात सेटिंग असेल किंवा फुलं असेल तर एवढे प्रोडक्ट वापरले तरी आपल्याला डाळिंबामध्ये काम आपलं होऊ शकतं. बाहेरचे प्रोडक्ट आपल्याला वापरण्याची काही पण आवश्यकता नाही. तर Rama Agrotech company तुम्ही बायोसमृद्ध डाळिंब स्पेशल प्रामुख्याने डाळिंबामध्ये वापरणंच गरजेचं आहे, रूट मॅजिक वापरणं गरजेचं आहे, रामाचं झिरो साठ वापरणं गरजेचं आहे आणि निमकरण म्हणजे तेलेकर सगळ्यात भारी काम करते. आणि फवारणीसाठी फक्त तुम्ही कळीकासाठी रामा मॅजिक वापरणं गरजेचं आहे. तर बाहेरचे जास्त तुम्हाला प्रोडक्ट वापरण्याची गरज नाही, फक्त Rama Agrotech company तुम्ही एवढे प्रोडक्ट वापरलं तर तुमच्या बागेमध्ये फुल सेटिंग होऊ शकते. आणि जैविक शेती, तर मग तुम्हाला असं काय वाटतं बा, म्हणजे रासायनिक शेती केली गेली पाहिजे का जैविक शेती केली गेली पाहिजे?
जैविक डाळिंबाच्या हिशोबाने जैविक शेती ती चांगलीच आहे असं, हां, रासायनिकपेक्षा.
आजच्या आता डाळिंबाच्या हिशोबाने समजा नाही की तुम्हाला, हां म्हणजे रासायनिकपेक्षा
आणि रिझल्ट त्याचे यूज राहिलेले आहे.
हां
आणि रासायनिक ना हे जमिनीचं आपल्या पोत खराब होतो असं.
पोत पोत खराब होतो, खराब होत चाललाय. मग तुम्हाला असं वाटतंय का जैविक शेती केल्यानंतर आपले डाळिंब आपले शेतकरी जे आहेत डाळिंब उत्पादक शेतकरी त्यांना फायदा होऊ शकतो आपलं जैविक शेती केल्यानंतर?
हां, हो, शंभर टक्के फायदा होऊ शकतो. हो,
म्हणजे कसं आहे, काही लोकांना म्हणणं कसं माहिती का, रासायनिकचा रिझल्ट भेटतो, जैविक रिझल्ट मिळत नाही. तर तुम्हाला तात्पुरता आहे, वरून झाडामध्ये पण काय ट्रेस पडतो.
रासायनिकचा रिझल्ट तात्पुरता आहे ना, तात्पुरता रिझल्ट आहे याचा. हा, ट्रेस पडतो. आणि जैविकचा कधी बी फायदाच आहे.
हां म्हणजे तुम्ही आपण जे आता जैविक म्हणतो, आता आमची पूर्ण कंपनी जैविक आहे, मग तुम्हाला आता असं वाटतंय की बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल रूट मॅजिक वापरल्यानंतर शेतकऱ्याच्या बागेमध्ये शंभर टक्के फरक दिसेल म्हणून?
शंभर टक्के आपल्याच भागात दिसला ना, शेतकऱ्याच्या का नाही दिसणार आहे.
हां म्हणजे हे दिसतंय डायरेक्ट लगेच नाही का, सेटिंग चांगलं झालेलं आहे, कळीचं सेटिंग चांगलं आहे नवीन, म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम चांगल्या आहेत.
सेटिंग चांगलं आहे. हम्म. सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, सगळ्या गोष्टी
म्हणजे सर्वांनी Rama Agrotech आपलं औषध वापरलं काही हरकत नाही आणि स्वस्त पण वाटते, महाग वाटत नाही, काही नाही, म्हणजे दुसऱ्यापेक्षा स्वस्त आहे आणि रिझल्ट चांगले, स्वस्त जाऊन पण रिझल्ट चांगले महत्त्वाचे म्हणजे.
काहीच हरकत नाही. स्वस्त पण महाग नाही, काही नाही, स्वस्त वाटत, दुसऱ्यापेक्षा स्वस्त आहे. आणि रिझल्ट आहे, रिझल्ट चांगला आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे. जैविकचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे रामा ॲग्रोचा.
म्हणजे आम्ही म्हणतो जैविक नाही म्हणतो, जैविक म्हणजे रिझल्ट भेटत नाही. तसं तुम्हाला असं वाटतंय का Rama Agrotech company जैविक आहे पण रिझल्ट कसे आहे दणकेबाज एकदम, म्हणजे खपकेबाज दणके म्हणतो आपण तसे रिझल्ट आहे का?
हां, रिझल्ट एक नंबर आहे, एकदम एक नंबर रिझल्ट, एकदम एकच नंबर, मात नाही करा
पण नाद करायचा नाही, म्हणजे नाद केला पण वाया नाही
वाया नाही गेला.
वाया नाही
गेला.
हा,
आम्ही म्हणतो मग शेती तुमची खात्री आमची.
खात्री आमची.
खात्री आमची.
बरोबर. हे प्लॉट सोडून आजपर्यंत पंधरा दिवस झालेच आहेत आणि पंधरा दिवस आपण दिसते तुम्हाला झाडावरती झाडाचं कळीचं सेटिंग आणि सेटिंग झालेलं दिसतं, झुपकेमध्ये सेटिंग झालेलं आहे. फक्त पंधरा दिवसामध्ये सेटिंग झाले, बरोबर सर?
हो, बरोबर आहे.
फक्त पंधरा दिवसामध्ये सेटिंग झाले.
पंधरा.
तर आपण येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये परत आपण झाडाची एक किंवा एक महिन्यामध्ये झाडाची पूर्ण सेटिंग झाल्यानंतर आपण परत शूटिंग घेणार आहोत. तर पुढच्या भागामध्ये भेटू शेतकरी मित्रांनो, धन्यवाद सर.
रामकृष्ण हरी.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.